नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर कोणी शॉर्ट व्हिडिओ बघून असेल तर तर thank you, आणि डायरेक्ट बघत असाल तरी पण हा व्हिडिओ कंप्लीट बघा, तुम्हाला कळेल आपल्या इकडं गरिबांना आपल्याला अशी काही गरज नाही की हीच खावं, बाहेरचं महाग महाग फळं खावी तरच त्याचे फायदे होतील. स्वस्त जे आपल्याकडे इझिली अवेलेबल आहे ते सुद्धा खाल्ल्यावर त्याच्या त्याच्यापेक्षाही चांगले फायदे होतील, ते आपल्याला खिशाला परवडणारेही असतील. आता माणसं आपण समजलं आपल्याकडे किवी भेटत नाही, किवी खाल्ल्यावर खूप चांगले बदल होतील, काजू बदाम खाल्ल्यावर खूप चांगले बदल होतील. अरे बदल तर होतातच, पण त्याच्यापेक्षा ते आपल्याला परवडणार आहे का प्रत्येकाच्या खिशाला? जर समजा परवडणार असेल तर खावा, नसेल परवडणार त्याच्याच त्याचाच अल्टरनेटिव्ह म्हणजे त्याचा दुसरा पर्याय जर आपल्याकडे स्वस्तात भेटत असेल तर आणि फ्रेश भेटत असेल तर तो खायला अडचण आहे का? नाही ना मित्रांनो. तर मग खाल्लं पाहिजे ना ते आपल्या इकडे जे भेटते ते. तर आता मी तुम्हाला सांगतो आता केळी खाण्याचे फायदे. तर केळी केळी म्हणजे काय? बनाना. बनाना ह्याला नॅचरल फ्रूट म्हणले गरिबांचा, नॅचरल फ्रूट, सुपर फ्रूट आहे गरिबांचा तो. तर केळ्यामध्ये काय असतं? पोटॅशियम असतं. आता पोटॅशियम म्हणजे काय? पोटॅशियम कशाला मदत करतं? तर आपल्या बॉडीमध्ये मित्रांनो वेगवेगळे सेल्स असतात, इले सेल्स सेल्स असतात आणि त्या सेल्सला प्रत्येकाला कशाची ना कशाची गरज असते. आता मग त्याच्यासाठी प्रत्येक सेल्समध्ये घटक असतात, त्याला काय म्हणतात? इलेक्ट्रोलाइट्स. इलेक्ट्रोलाइट्स इलेक्ट्रोलाइट्समध्ये वेगवेगळे हार्मोन असतात, वेगवेगळे घटक असतात, ते शरीराने मेंटेन केलं पाहिजे. त्याच्यात जसं की अल्ब्युमिन असतं. अल्ब्युमिन काय करतं? शरीरात फ्लुइड बॅलन्स करायला मदत करतं. आता वेगवेगळे हार्मोन्स असतात, फॉस्फरस, मॅग्नेशियम सगळं असतं. मग ते त्यांचा उपयोग काय असतात? आता केळा के आपण जर केळी खाल्ली तर त्याच्यामधून आपल्याला काय भेटतं? फॉस्फरस भेटतो. आता फॉस्फरस कशासाठी असतो? बी पी, ज्यांना बी पीचा त्रास आहे, ब्लड प्रेशरचा, त्यांना ते मदत मेंटेन करायला मदत करतं बी पीचा त्रासाला. परत काय? फॉस्फरस. फॉस्फरस काय करतं? फॉस्फरस हा एक केळातील महत्त्वाचा घटक आहे. फॉस्फरससुद्धा फॉस्फरस खाल्ल्यामुळं काय करतं? खुश ठेवायला मदत करतं आपल्याला, हॅप्पी ठेवायला, केसांसाठी चांगलं असतं, स्किनसाठी ते चांगलं असतं फॉस्फरस. परत vitamin B six, vitamin B six काय करतं? केसासाठी खूप चांगलं असतं चांगलं असतं, मेंदूला ॲक्टिवेट करण्यासाठी खूप चांगलं असतं, खुश करायसाठी. आपण बघा खूप वेळा अनुभव केला असेल, जर आपण केळी खाल्ली तर थोडा अर्धा पाऊण तासाने आपल्याला लगेच खुश वाटायला लागतं, हॅप्पी मूड असा फ्रेश होतो, आपल्याला फ्रेश जाणवायला लागतं. त्याचं काय कारण आहे की केळी केळी मेंदूसाठी चांगली असते, मेंदूला ॲक्टिवेट करते. जर अजून काय करायचं, मेन मेंदूमध्ये खू हॅपी हार्मोन स्टे सेरोटोनिन रिलीज करायला मदत करतं. आणि जर हा हार्मोन रिलीज झाला शरीरामध्ये, म्हणजे हा हार्मोन जर शरीरामध्ये पसरला तर त्याच्यामुळे काय होतं? आपण लगेच खुश होतो. आता त्याच्यानंतर काय व्हिटॅमिन बी सिक्स असतं. आता व्हिटॅमिन बी सिक्स म्हणजे खूप जणांना कमतरता होतं, असे नेल्स नेल्स इथं कडेला साईडला काळं होतं, नखांच्या साईडला असं काळं होतं, पण ते व्हिटॅमिन बी सिक्स किंवा व्हिटॅमिन बी सिक्स किंवा स्किन निघायला लागते नखाच्या साईडची अशी थोडी थोडी स्किन निघते, थोडं थोडं फाटल्यासारखं होतं, त्वचा अशी पाठीमागे जाते. तर त्याचं कारण काय, हेच कारण आहे. जर तुम्ही केळी खाल्ली तर तेही दूर व्हायला मदत होईल. आता तुम्हाला सांगतो केळी खाण्याचे अजून फायदे काय आहेत. केळी खाल्ल्यानंतर लगेच एनर्जी भेटते, तात्काळ एनर्जी भेटते. म्हणजे आता जिम वगैरे करून आला तुम्ही, समजा जिमला जाऊन आला किंवा व्यायाम करून आला तर तुम्ही केळी खाऊ शकता नाश्त्यामध्ये, नाश्त्यानंतर किंवा नाश्ता नाश्त्यामध्ये सुद्धा केळी खाऊ शकता, जेवणानंतर सुद्धा केळी खाऊ शकता, कारण हे तात्काळ एनर्जी देतं. आता केळीमध्ये काय फायबर्स असतात, ते कशासाठी मदत करतात, तुम्हाला अन्न पचायला मदत करतात, पचनशक्ती वाढवतात ते. परत जर तुमची संडास होत नसेल, लवकर घट्ट झाली असेल तर केळी ते खाली करायला म्हणजे पोट साफ व्हायला मदत करतं, कारण त्याच्यात फायबर्स असतात. परत केळी क केळी पचनशक्ती वाढवते, बी पी कंट्रोल ठेवायला मदत करतं, हे बघितलं आपण. परत आता केळी कधी खावावी, तर सकाळी नाश्त्यानंतर खाऊ शकता, दुपारी जेवणानंतर खाऊ शकता. फक्त तुम्ही केळी शक्यतो रात्री खाऊ नका, रात्री खायचं टाळा. का कारण कारण रात्री कफ कफच टाईम असतो, म्हणजे कफ आधीच थंडी चालू झाली आता मित्रांनो. मग केळी खाल्ल्यानंतर केळी पण शीतवीर्य असतं, म्हणजे थंड असतं, म्हणजे मग ते काय करतं, कफ वाढवू शकता. केळी आता कोणी खावावी, जनरली जे एक्झरसाईज करतात, व्यायाम करतात त्यांनी तीन ते चार केळी खाऊ शकतात. जे जास्त काम करतात, एक्झरसाईज व्यायाम असतो त्यांचा, ते तीन ते चार खाऊ शकतात. जे ते करत नाहीत, जे नॉर्मल अडल्ट आहेत, म्हणजे अठरा वर्षाच्या पुढचे, ज्यांना एनर्जी ताकद लागते, ते दोन दोन ते तीन खाऊ शकतात, दोन ते तीन. पण ज्यांना सागर आहे, शुगरचा त्रास आहे, शुगर आहे, त्यांनी फक्त एक एक केळी खावी. जर कधी तर दोन खाल्ली तर चालतील, पण शक्यतो एकच केळी खावी. आणि रात्री केळी कोणीही खाऊ नका, केळी खाणे टाळावे. का? कारण केळी ही वात पित्त शामक असते, म्हणजे वातला, शरीरातल्या वाढलेल्या वातला आणि पित्तला कमी करायला मदत करते, पण कफला काय करते, ही वाढवते. त्याच्यामुळे रात्री खाणं टाळावं. आता आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे केळीला, केळी ही मधुर गुण आहे. मधुर गुण, मधुर म्हणजे गोड, गोड असते केळी खायला. शीतवीर्य म्हणजे वीर्य त्याचं कसं आहे, शीत आहे, थंड आहे, त्याच्यामुळे थंड असल्यामुळे काय करतं, कफ वाढवतं, शीतवीर्य. आणि परत का परत काय म्हणले ह्याला, गुरु आहे, गुरु म्हणजे पचायला जड आहे, पच लवकर पचत नाही, पण एनर्जी लवकर भेटते, हे तुम्हाला सांगितलं एवढं सगळं. परत आता हे जे गरिबांचं नॅचरल फूड म्हणले, सगळे डॉक्टर म्हणतात हेच खावा. तुमच्यात जर तुम्हाला तुम्हाला पण डॉक्टर म्हणले पोटॅशियम फॉस्फरस कमी झाले तर वेगवेगळे हे करण्यासाठी टाळा. जर तुम्ही हे योग्य प्रमाणात योग्य वेळेत खाल्लं तर खूप सारा फायदा होईल. अजून केळी काय करतं, ज्यांच्यात रक्त कमी आहे, रक्त कमी म्हणतात माझ्यातले रक्त कमी झाले, अरे डॉक्टर म्हणतात रक्त कमी झाले, म्हणजे काय असतं त्यांच्यात हिमोग्लोबिन कमी असतं, त्यांना रक्त भरावं लागतं. वेगवेगळ्या आठ पॉईंट्स खाली गेलं तर रक्त भरण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. आणि आपल्याला माहीत नसतं खूप जणांना काय कसं रक्त वाढवलं पाहिजे शरीरात, तर त्याच्यातील एक बेस्ट ऑप्शन म्हणजे केळी. तुम्ही जर केळी खाल्ली तर आपोआप हिमोग्लोबिन वाढतो, हिमोग्लोबिन वाढवायला मदत करते. सो तुम्ही केळी खाऊ शकता. स्नायू, ज्यांचे खूप स्नायू दुखतात, हाडं नाही, स्नायू दुखतात, स्नायू, जर त्यांचे स्नायू दुखत असतील तर त्यांनीसुद्धा केळी खाल्ले पाहिजे. स्नायूचा ताण, स्नायू दुखायचे खूप कमी होतात. हाडं दुखायची म्हणत नाही मी, स्नायू दुखायसाठी कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवायला मदत करतं. शक्यतो हे कोणी खाऊ नका सांगितलं मी, रात्री खाऊ नका. डायबिटीज, बी पी, प्रमेह, शुगर, ज्यांना शुगर आहे त्यांनी एकच केळी खावा, एक ते दोन खावा, रात्री खाऊ नका, पण ते पण दुपारी सकाळी खावा. आणि परत ज्यांना सायनस, सायनस म्हणजे नाकाचा सारखं नाका सर्दीचा वगैरे ता त्रास आहे, ज्यांना कफ वाढला आहे, कफ झाला आहे, बेडका येते सारखं थुकतो आहे, त्यांनीसुद्धा हे खाणं टाळावं. एवढंच मला सांगायचं होतं केळीबद्दल. Thank you.